नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बी एडसाठी रजिस्ट्रेशन करत असताना आपला फोटो आणि सिग्नेचर याची साईज के बीमध्ये कन्वर्ट कशी करायची, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कोणत्याही इमेजची साईज के बीमध्ये कन्वर्ट करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही व्हिडिओज आहे तर त्याची माहिती तात्काळ आपणापर्यंत पोहोचून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जर नोटिफिकेशन बघितलं तर आपल्याला बी एडचं रजिस्ट्रेशन करताना नोटिफिकेशन म्हट मध्ये म्हटलेलं आहे की जी फोटोची साईज आहे तर ती वीस के बी ते पन्नास के बी दरम्यान असावी आणि जे सिग्नेचर आहे तर सिग्नेचरची साईज ही दहा के बी ते वीस के बी दरम्यान असावी. तर बऱ्याच जणांना हे के बीमध्ये कन्वर्ट करत असताना अडचणी येत आहेत, तर त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपला फोटो किंवा आपली स्वाक्षरी किती के बी साईजची असू द्या, मग ती कमी असेल किंवा जास्त असेल, त्याला आपल्याला एका क्लिकवर या पॅरामीटरमध्ये बसवता येईल. तर ती नेमकी साईज के बीमध्ये कन्वर्ट कशी करायची, फोटो असल्यास वीस के बी ते पन्नास के बी दरम्यान आणि सिग्नेचर असल्यास दहा ते वीस के बी दरम्यान, तर ते बघूया आपण. तर यासाठी मित्रांनो आपण वेबसाईट ओपन करूया. तर बघा, या ठिकाणी ही वेबसाईट आहे image dot P I seven dot O R G. तर या वेबसाईटवर जायचं आहे. या तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून आपल्याला या वेबसाईटवर येता येईल. तर या वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हा जो बॉक्स आहे तर या बॉक्समध्ये आपल्याला इमेज अपलोड करायची आहे. जसं आता आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे, सिलेक्ट इमेज, तर हा जो फोटो आहे तर तो फोटो आपण या ठिकाणी अपलोड करूया.
आणि आपल्याला या ठिकाणी दिसून येईल हा फोटो अपलोड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला किती केबी मध्ये पाहिजे आहे तर ते बघा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे रिक्वायर साईज. रिक्वायर्ड म्हणजे आपल्याला किती साईज मध्ये पाहिजे आणि या ठिकाणी केबीचं पण ऑप्शन दिलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी टाईप करूया की आता आपल्याला सांगितलेलं आहे की वीस केबी ते पन्नास केबी, तर या दरम्यान आपल्याला फोटोची साईज पाहिजे, म्हणून आपण काय करूया वीस ते पन्नास केबीच्या दरम्यान म्हणजे आपण तीस केबी ठेवूया. तर या ठिकाणी तीस टाईप करायचं आहे आणि या ठिकाणी केबी असणारच आहे आणि इकडे इन्क्रीज साईज हे जे ऑप्शन आहे त्याला फक्त काय करायचंय, क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर प्रोसेस सुरू झालेली आहे आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बघा की हा जो फोटो आहे तो तो फोटो तीस केबी मध्ये कन्वर्ट झालेला आहे. आणि आता या ठिकाणी हे जे डाउनलोडचं ऑप्शन आहे याला फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तो फोटो आपला या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. या फोटोला आपण डेस्कटॉपवर घेऊया कारण तो डाउनलोडच्या फोल्डरमध्ये सेव्ह होऊन जातो. तर डेस्कटॉपवर घेतला आपण तो फोटो. त्यानंतर मित्रांनो दुसरं करायचं आहे आपल्याला की आपली सिग्नेचर आपल्याला कन्वर्ट करायची आहे, म्हणून याला क्लोज करूया आपण, यालाही क्लोज करूया. आता आपण परत आपली सिग्नेचर अपलोड करूया. या ठिकाणी ही सिग्नेचर आहे, या ठिकाणी क्लिक करून याला अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर मित्रांनो याची साईज बघा सहा केबीची सिग्नेचर होती आणि आता आपणास सांगण्यात आलेलं आहे की दहा ते वीस केबी दरम्यान सिग्नेचरची साईज असावी. तर आता आपण दहा ते वीस केबी दरम्यान म्हणजे आपण पंधरा केबी ठेवूया. तर या ठिकाणी आपण पंधरा टाईप करूया आणि या ठिकाणी हे जे केबीचा ऑप्शन आहे आणि राईट साईडला इन्क्रीज साईज हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचे. आणि बघा मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की आपली सिग्नेचर पंधरा केबी मध्ये कन्वर्ट झालेली आहे आणि आता आपण याला डाउनलोड करून घेऊया.
डाउनलोड केल्यानंतर ते डाउनलोड फोल्डरमध्ये जाईल. तिथून आपल्याला काय करायचं आहे, त्याला कट करून घ्या आणि जिथे आपल्याला पाहिजे तिथे ती पेस्ट करा. या ठिकाणी आपण डेस्कटॉपवर घेऊया. आता मित्रांनो या ठिकाणी बघा इमेज आणि सिग्नेचर आपण कन्वर्ट केलेली आहे. आता अगोदरचा जो फोटो होता तो तो बघूया आपण किती साईज होती. तर या फोटोला राईट क्लिक करून प्रॉपर्टीमध्ये जायचं आहे. प्रॉपर्टीमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की बघा सहा पॉईंट चौतीस के बीचा होता हा फोटो. आणि आता बघूया आपण हा नवीन कन्वर्ट झालेला, याच्या प्रॉपर्टीमध्ये जाऊया आपण, तीस के बीचा झालेला आहे. आता बघा या ठिकाणी हे बघा तीस पॉईंट तीन के बी, म्हणजे आपल्याला वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान पाहिजे म्हणून आपण तो तीस पॉईंट तीन के बीचा फोटो कन्वर्ट केलेला आहे. त्यानंतर सिग्नेचरचंही तसंच आहे. अगोदरची जी सिग्नेचर होती तर तिची जी साईज होती ती फक्त सहा पॉईंट एकवीस के बी होती आणि आताची जर सिग्नेचर आपण बघितली बघा या ठिकाणी, तर या सिग्नेचरची जी काही साईज आहे तर ती पंधरा पॉईंट दोन के बी आहे. म्हणजे आपल्याला दहा ते वीस के बीच्या दरम्यान पाहिजे होती म्हणून आपण ती पंधरा पॉईंट दोन के बी केलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एका क्लिकवर आपल्याला कोणताही फोटो असेल आणि कोणतीही स्वाक्षरी असेल तर त्याला आपल्याला B.Ed Registration करत असताना जे काही के बी मध्ये कन्वर्ट करायचं सांगितलेलं आहे तर त्याच्यामध्ये सहजपणे कन्वर्ट करता येईल. तर मित्रांनो या वेबसाईटची जी लिंक आहे तर त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून आपण या वेबसाईटवर या आणि आपला फोटो आणि इमेज कन्वर्ट करून घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.